लष्करातील जवानाच्या प्रेमात पडली आणि प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढला. पतीची हत्या अपघाताने झाल्याचा बनाव रचत एक कोटीचा विमा हडपायचा कटही रचण्यात आला. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने त्यांचं बिंग फोडलं. सुप्रिया गाडेकर असं पत्नीचं, सुरेश पाटोळे असं जवानाचं आणि रोहिदास सोनवणे असं साथीदाराचं नाव आहे, तर राहुल गाडेकर असं मैताचं नाव आहे. सुरुवातीपासून घटना पाहायची झाली तर राहुल आणि सुप्रियाचे सहा वर्षापूर्वी विवाह झाला. त्यांना चार वर्षाचा मुलगाही आहे. घर संसार सुखात सुरू होता. राहुल वाहन क्षेत्रातील नामांकित कंपनीत सत्तर हजारांच्या नोकरीवर होता. सुप्रिया आधी परिचारिका, नंतर कोरोना काळात तिने लॅब सुरू केली. याच लॅबमध्ये तिचे दिल्लीतील सैन्य दलात नोकरीला असणाऱ्या सुरेश पाटोळे सोबत ओळख झाली. दोघांमध्ये संवाद वाढत गेला आणि दोघांचे विवाहबाह्य प्रेमसंबंध जुळले. सुरेशचेही चार वर्षापूर्वी लग्न झालेलं असून त्यांनाही दोन वर्षाची मुलगी आहे. सुप्रिया आणि सुरेश दोघांचे संसार सुरू असतानाही त्यांनी कोणतीच फिकीर नव्हती. अशात सुप्रियावर पती राहुलला संशय आला. यानंतर दोघांमध्ये खटके उडू लागले. मग ते एकमेकांच्या प्रेमात वेडे झालेल्या सुप्रिया आणि सुरेशने कट रचला आणि प्रेमात अडसर ठरणाऱ्या राहुलचा काटा काढायचं ठरलं. राहुलचा अडथळा दूर करताना त्याने त्याच्या नावे असणारा एक कोटीचा विमा हडपायचा असाही त्यांनी डाव आखला. ठरल्याप्रमाणे तीन महिन्यापूर्वी म्हणजेच डिसेंबरमध्ये सुरेश दिल्लीवरून सुट्टीसाठी देहूत त्याच्या घरी आला. अहमदनगर जिल्ह्यातील आत्ते बहिणीच्या गावी जाऊन रोहिदासला याबाबत सांगितलं आणि तुला तुझ्या वाटणीचे पैसे दिले जातील असं सांगून त्यालाही या कटात सहभागी करून घेतलं. दहा फेब्रुवारीला अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावातून पत्नीला भेटून राहुल कामावर येत होता. याबाबत पत्नी सुप्रियाने पतीची खबर प्रियंका प्रियंकर सुरेशला दिली. त्यावेळी पुणे नाशिक महामार्गावर सुरेश आणि रोहिदासने पाठलाग सुरू केला. पुढे घारगावजवळ या दोघांनी राहुलच्या गाडीवर हल्ला करत त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केला, पण राहुल यातून बचावला. जखमी अवस्थेत राहुल नगर पोलिसांकडे गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे घाबरलेल्या राहुलने घरातच राहणं पसंत केलं. मात्र पत्नी सुप्रियाने किती दिवस घरी बसून राहणार असं म्हणत कामावर जाण्याचा तगादा लावला. मग राहुलने कंपनीला विनंती करून रात्रपाळी सुरू करून घेतली आणि नरे आंबेगाव मध्ये राहण्याऐवजी आळंदी लगत राहणाऱ्या पत्नीच्या मामाच्या घरी राहायचं ठरलं. याबाबत पत्नीने प्रियकर सुरेशला याची कल्पना दिली. मग सुरेशने रोहिदासच्या सोबतीने रेकी करायला सुरुवात केली. तेवीस फेब्रुवारीला पती पत्नीच्या मामाच्या घरातून चाकण एम I D C मधील कंपनीत कामासाठी निघाला. तो घरातून बाहेर पडताच पत्नीने सुरेशला कळवलं आणि त्या दोघांनी राहुलला रस्त्यात गाठलं. गाडी आडवी मारून त्याला खाली पाडलं. मग पाठीवर उभं राहून हातोडीनं डोक्यावर प्रहार केला. मग त्याचा मृत्यू झालाय हे पडताळून ते दोघे तिथून पसार झाले. मग अपघात होऊन राहुलचा मृत्यू झालाय असा बनाव केला. राहुलच्या नामे एक कोटीचा असणारा विमा आपल्याला मिळावा हा त्यामागचा आणखी एक हेतू होता. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने तांत्रिक तपास केला आणि पत्नीसह प्रियकराचे बिंग फुटले. पत्नीला तर घरूनच बेड्या ठोकल्या आणि लष्करात कार्यरत असणारा सुरेश आधी दिल्ली आणि तिथून सैन्य दलातील टप्प्याटप्प्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी हैदराबादला गेला होता. तिथं जाऊन सुरेशला आणि रोहिदासला त्याच्या गावातून अटक करण्यात आली. तिघांना एकोणीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.